अकोल्यात एका सेवानिवृत्त साठ वर्षीय अभियंताची हत्या झाली आहे. अकोल्यातल्या रणपिसे नगरात हे थरारक हत्याकांड घडलं आहे. संजय कौसल असं हत्या करण्यात आलेल्या माजी अभियंताचं नाव आहे, तर महेंद्र विश्वासराव पवार असं मारेकरी व्यक्तीचं नाव आहे. सोमवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास हा रक्तरंजित थरार घडला आहे. Mahendra Pawar हा सराईत गुन्हेगार असून त्याने कौसल यांच्या छातीवर आणि डोक्यावर धारदार लोखंडी टिकासने वार करीत त्यांना जागीच ठार केले. विशेष म्हणजे संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलिसांचा त्या दिशेने तपास सुरू आहे. याआधीही त्याने एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला तसेच गंभीर स्वरूपाचा गुन्हा त्यावर दाखल आहे. काही दिवसापूर्वीच मारेकरी पवार हा न्यायालयीन जामिनावर बाहेर आला होता. अकोल्यातल्या रणपिसे नगरातल्या मुरलीधर टॉवर्स येथे हत्याकांड घडले. विशेष म्हणजे मारेकरी आणि मृतक हे दोघेही मुरलीधर टॉवर्स येथील रहिवासी आहेत. सध्या घटनास्थळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. आरोपीच्या शोधात पोलिसांचे दोन पथक रवाना झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी, सिव्हिल लाईनचे ठाणेदार जयवंत सातव यांच्यासह मोठा पोलीस ताफा घटनास्थळावर दाखल झाला आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून सर्वांसमोर घडलेल्या या प्रकारामुळे गुन्हेगारांचे मनोबल वाढल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. हत्येमागील नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. घटनास्थळावर आमदार रणधीर सावरकर हे सुद्धा पोहोचले असता त्यांनी घटनेची माहिती घेऊन आरोपीला तातडीने अटक करा असे निर्देश पोलिसांना दिले.